हाय, नमस्कार. आज मी माझा म्हणजे यूट्यूबचा प्रवास सांगणार आहे तुम्हाला की माझा यूट्यूबचा वैयक्तिक प्रवास कसा होता. तर सर्वात अगोदर चॅनल कसं ओपन करायचं, काय ओपन करायचं हे काही माहिती नव्हतं. असं सहज आम्ही विचार घरी विचारलं की चॅनल ओपन करू का सोशल मीडियावरती, तर म्हणजे माझे मिस्टर बोलले हां कर. तर मग मी असं दुपारच्या वेळेस ते चॅनल यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बघून मग मी चॅनल ओपन केलं. ओपन केल्यानंतर आता सर्वात मोठा प्रश्न आला होता मला की व्हिडिओ कसे टाकायचे. तर मी असेच रेग्युलर माझे डेली रुटीनचे व्हिडिओ अपलोड करायचे. असं मी आठ ते दहा दिवस करून बघितलं. आठ ते दहा दिवसचा प्रवास तो होता. नंतर मग असं धीरे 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 छोटे छोटे यूट्यूबर जे होते माझ्यासोबत त्यांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर सबस्क्रायबर वाढत गेले, तसा तसा इंटरेस्ट येत गेला मला. तर माझे एक हजार सबस्क्रायबर तर लवकर झाले. एक हजार सबस्क्रायबर करायला मला काही जास्त वेळ नाही लागला, कारण शॉर्ट व्हिडिओनी माझ्या लाँग व्हिडिओनी मला एक हजार सबस्क्रायबर भेटले होते. सर्वात मोठा माझ्या पुढे जो हे होता तो होता माझा चार हजार वॉच टाईमचा. चार हजार वॉच टाईम मला पूर्ण करायला कमीत कम मला एक वर्ष लागलं. एक वर्षाच्या आत माझा चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाला. तो तो एक हज म्हणजे चार हजार वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मला काय करणं पडलं, तर असंच ओळख होती. तर मग धीरे धीरे लाईव्ह घ्यायला लागले सर्व. तर लाईव्ह कशी घ्यायची मला काही माहिती नव्हतं. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मला लाईव्ह कशी घ्यायची मला काही माहिती नव्हतं. तर अशीच ओळख होती यूट्यूबरची, छोट्या यूट्यूबर, त्यांनी बोलले असं असं करणं पडतं, लाईव्ह घेणं पडते, पन्नास सबस्क्रायबर पाहिजे, म्हणजे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे पाहिजे. मला तर आलेलं होतं लाईव्हचं जे ऑप्शन राहतं ते आलेलं होतं. तर चालू केली. चालू केल्यानंतर पाच मिनटाचा म्हणजे लाईव्ह घेतली मी. असं काही माहिती नव्हतं की किती तास घेणं पडतात, काय घेणं पडतं, पब्लिक येतात का आपल्या लाईव्हवरती, कोण कसं बोलतं, काही काही माहिती नव्हतं. लाईव्हबद्दल तर काहीच नव्हतं. मग चालू केली, पाचच मिनटं ठेवली ती लाईव्ह, कोणी आला नाही माझ्या लाईव्हमध्ये. कट केली. कट केल्यानंतर ते मी यूट्यूब म्हणजे अपलोड केली, पब्लिक केली. पब्लिक केल्यानंतर मग असं धीरे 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 करता करता समजायला लागलं की लाईव्ह अशी राहते, असे लोकं येतात आपल्या लाईव्हमध्ये. तर लाईव्हवरती मी म्हणजे माझं चॅनल मोनोटाईज केलं, व्हिडिओवरती बी केलं, लाईव्हवरती बी केलं. तर सर्वात मोठी माझ्याच्यानं एकच गलती झाली की मी लाईव्ह जास्त घेतली. मी लाईव्ह नाही घ्या असतं, व्हिडिओवरती माझं चॅनल मोनोटाईज करा असतं. कारण व्हिडिओवरती आपलं चॅनल मोनोटाईज केल्यानंतर जे आपले सबस्क्रायबर आहे ते आपले व्हिडिओचे राहते, आपल्या कंटेंट बघता, आपले व्हिडिओ कंपल्सरी बघता, आपले व्हिडिओला त्यांना इंटरेस्ट वाटते की आजही काय टाकणार आहे, आज आज कोणता व्हिडिओ टाकणार आहे, असं त्यांना वाटते सबस्क्रायबरवाल्यांना.
तर माझ्याच्यानं एकच गलती झाली की मी जास्त लाईव्ह घेतली, व्हिडिओकडे थोडं दुर्लक्ष केलं. तर तुम्ही असं करू नका की बाबा लाईव्हवरती चॅनल मोनोटाईज करू नका, व्हिडिओवरती करा. जे मी गलती केली ते तुम्ही करू नका. आज मला माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला खूप वेळ लागते. मी व्हिडिओ टाकते पण माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला मला भरपूर वेळ लागतो आहे. तर तुम्ही व्हिडिओवरती चॅनल मोनोटाईज करा, लाईव्हच्या फाकात पडू नका. हां, घ्या महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा अशी लाईव्ह घ्या. तर माझं असं झालं लाईव्ह, मग एक एका वर्षानं माझं चॅनल मोनोटाईज झाला. मोनोटाईज झाल्यानंतर डॉलर आपले चॅनल आपल्या चॅनलवरती यूज नाही आहे, आपल्या व्हिडिओवरती यूज नाही आहे. आपल्याला म्हणजे आपण एवढे प्रयत्न केले नाही, आपण फक्त लाईव्हकडे लक्ष दिलं चॅनल मोनोटाईजसाठी. तर आता मी व्हिडिओ टाकते तर यूज भरपूर कमी येत आहे. तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा आणि माझे माझे यूज वाढवा आणि माझ्या चॅनलवरती डॉलर होते. तर डॉलर होणं पण खूप मुश्किल आहे. जेवढं चॅनल मोनोटाईज करणं, चार हजार वॉच टाईम करणं, तेवढा डॉलर बनवणं खूप अवघड आहे. डॉलर सहजासहजी बनत नाही. यूट्यूबवरती मेहनत भरपूर लागते. तर मग करता करता माझे दहा डॉलर झाले. दहा डॉलर झाल्यानंतर मला ॲक्सेंट पिन जो राहतो तो आला, आत्ताच आला जस्ट. तर म्हणजे एक महिना झाला येऊन. आल्यानंतर मी मला खूप आनंद झाला की माझं ॲक्सेंट पिन ॲक्सेंट पिनला पण इतकी मोठी गडबड झाली माझ्या. तीनदा दोनदा वापस गेला, तिसऱ्यांदा मला पोचला, कारण ॲड्रेसमुळे. तर इतके अडथळे आले ना मला, म्हणजे भरपूर अडथळे आले. एक छोटी मुलगी आहे माझी, छोटी मुलगी माझी पाच पाच महिन्याचीच होती तेव्हा मी चॅनल ओपन केलं. पाच महिन्याची असताना मी चॅनल ओपन केलं, तेव्हापासून पाच महिन्याची मुलगी होती माझी, तिला सांभाळून मी लाईव्ह घ्यायची, व्हिडिओ टाकायची, तेव्हा कुठं माझं चॅनल मोनोटाईज झालं. तर आणि खूप असे माझे म्हणजे ओळखीचे म्हणजे बहीण भाऊ भेटले मला यूट्यूबवरती, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळे तर शक्यच नव्हतं, त्यांनी बी मला भरपूर सपोर्ट केला, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोचली. असा होता माझा एक नवीन प्रवास यूट्यूबवरचा. तुम्हाला आवडला का? की मी पुढची स्टोरी सांगू. माझी स्टोरी मी चालू करणारच आहे लवकरच. तर हा मी तुम्हाला माझा चॅनल ओपन करायपर्यंत मोनोटाईजपर्यंतचा प्रवास सांगितला. याच्यापुढे मी माझी स्टोरी तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला उत्सुकता आहे का माझी स्टोरी ऐकायची? तर मला नक्की कमेंट करा खाली, मी पूर्ण माझी स्टोरी सांगणारच आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या माऊसाठी एक कमेंट नक्कीच करा आणि माझ्या माऊला पण खूप प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या.
आणि अशी आहे माझी माऊ. आली तेव्हापासून माझं खूप खूप छान असा प्रवास झाला. माझ्या माऊची पण स्टोरी मी नक्कीच तुम्हाला यूट्यूबवरती सांगणार आहे. आणि माझी माऊ पण खूप हुशार आहे, तिच्यामुळेच आज मी यूट्यूबवरती आली आणि तिच्यामुळेच खास करून तर मी चॅनल ओपन केलं. आणि तिच्यामुळे म्हणजे आली जसं चला आपण माऊचं थोडं यूट्यूबवरती दाखवत जाऊ, असं तसा प्रवास करत जाऊ सुरू. तर तिच्यामुळे मी यूट्यूब चॅनल केलं. तर आज माझ्या माऊमुळेच मी चॅनल ओपन केलं. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. मग बाय बाय कर, बाय बाय कर मग, बाय बाय. Thank you they, <laughs> bye.